स्वामी तिने जगाचा आणि आई विना भिकारी आई आपल्या बाळाला जन्म देते बोलायला शिकवते शिकवते चालायला आई आपल्या बाळाला जीवन कस जगायचं हे शिकवते आई बाळाला संस्कार देते मी आई म्हणजे दारातील पवित्र तुळस आणि आई म्हणजे वेदने नंतरची पहिली आरोळी कर्तृत्वाला पूर्ण करीत जी खंबीरपणे उभी राहते ती म्हणजे आई आपल्या बाळाच्या मुखात जाणारा घास पाहून नाहीशी होते ती म्हणजे शेवटचं वाक्य सांगतो आयुष्यात जी आपल्या बरोबर असताना तिची किंमत कधीच कळत नाही आणि ती गेल्यानंतर तिच्याशिवाय अशालाच किंमत उरत नाही त्याला आई बात है